श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीरपुरवासिनी सुरवर मुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकरे जठरी जन्मविलाधाता, सहस्रवदनी भूधर गुणगाता. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रस पाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी. ताराशक्ती अगम्य शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अघदुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुत्सरतारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी. चतुरानने कुश्चित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी, पुसुनी चरणांतळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.